Hello friends, LAKSHVEDH-MPSC and UPSC या स्टडी चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Navnath kadam आज एक भूगोलातील महत्त्वाचा टॉपिक घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. त्याचं नाव आहे महाराष्ट्रातील जलसिंचन. याच्या आधी आपण भारतातील जलसिंचन याच्याबद्दल काय केली की प्रश्नोत्तराच्या साह्यानं आपण डिटेलमध्ये माहिती बघितली होती. आज महाराष्ट्रातील जलसिंचन याच्यावर आधारित एकूण 20 प्रश्न आहेत. या 20 प्रश्नाच्या आधारे आपण स्पष्टीकरणसह आपण त्या या टॉपिकची माहिती बघणार आहोत. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली तर माझ्या चॅनलला like, share आणि सबस्क्राईब नक्की करा. चला मग आता आपण स्टडीकडे वळूया. त्याच्यातील पहिला प्रश्न आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रात लागवडीखालील क्षेत्रापैकी डॅश डॅश क्षेत्र जलसिंचनाखालील आहे. आता हे काय की आता महाराष्ट्रामध्ये जी काय लागवडीखालील जी काय क्षेत्र आहे त्यातील जलसिंचनाखाली किती क्षेत्र आहे त्याचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. त्याचं उत्तर आता ऑप्शन बघूया. ऑप्शन नंबर 1 10%, 2 15%, 3 17.9%, 4 20%. तर 17.9% काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. या ठिकाणी काही महाराष्ट्रामध्ये तर एकूण लागवड जर बघितली तर खूप सारी असते, म्हणजे जसे की निसर्गावरती पावसाच्या पाण्यावरती येणारी शेती अशी सगळी मिळून एकूण लागवड झाली, बरोबर आहे. त्याच्यामध्ये जलसिंचन म्हणजे पाण्याची सुविधा असणारी जमीन किती असं त्याच्यामध्ये विचारले, म्हणजे पाण्याची सुविधा केलेली जमीन किती आहे किंवा कृषी किती आहे त्याचं प्रमाण या ठिकाणी विचारलेलं आहे, ते म्हणजे 17.9%, ऑप्शन नंबर 3 हे बरोबर आहे. आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. 2012 रोजी महाराष्ट्रातील जलसिंचनाखालील जमीन डॅश डॅश हेक्टर होती. कधी विचारले? 2012 रोजी जलसिंचनाखालील महाराष्ट्रामध्ये जमीन किती होती, किती हेक्टर होती असं विचारलेलं आहे. ऑप्शन नंबर 1 20 लाख, 2 25 लाख, 3 30 लाख, 4 याच्यामध्ये 32 लाख. तर 2012मध्ये जर म्हटलं तर किती होती? 32 लाख हेक्टर जमीन काय होती की जलसिंचनाखालील होती. ऑप्शन नंबर 4 हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. 2016-17 रोजी महाराष्ट्रातील जलसिंचनाखालील जमीन डॅश डॅश हेक्टर होती. 2016-17 मधले विचारलेलं आहे, तर ते किती होती? ऑप्शन नंबर 1 25 लाख, 2 30 लाख, 3 40 लाख, 4 45 लाख. याचं उत्तर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर 3 40 लाख हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. 2012ला 32 लाख होती आणि 2016-17मध्ये ती वाढून किती झाली, ती म्हणजे 40 लाख हेक्टर हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. तर पुढील प्रश्न आपण घेऊया.
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. महाराष्ट्रातील भूजलाचा अंदाजित स्थूल साठा डॅश डॅश अब्ज घनमीटर इतका आहे. आता याच्यामध्ये ऑप्शन नंबर 1 दिले 25.96, 2 30.96, 3 32.96 आणि 4 38.96. तर याचं उत्तर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर 3 32.96 हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. महाराष्ट्रातील भूजलाचा अंदाजे स्थूल साठा किती आहे तर तो म्हणजे 32.96 अब्ज घनमीटर इतका आहे. तर पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. भंडारा जिल्ह्यात डॅश डॅश हा जलसिंचनाचा कणा असून तेथे ऊस व भात पिकासाठी त्याचा वापर केला जातो. कुठल्या जिल्ह्यात विचारले? भंडारा आणि भंडारा जिल्ह्यामध्ये विचारले. कुठल्या पिकासाठी त्या जलसिंचनाचा वापर केला जातो? ऊस आणि भात. तर याच्यामध्ये भंडारा जिल्ह्यात डॅश डॅश हा जलसिंचनाचा कणा असून तेथे ऊस व भात पिकासाठी त्याचा वापर केला जातो. ऑप्शन नंबर 1 धरणे, 2 तलाव, 3 कालवे, 4 विहिरी. तर तलाव हे त्या ठिकाणी त्याचं उत्तर बरोबर आहे. म्हणून त्या ठिकाणी जर बघितलं भंडारा जिल्हा आहे ना, याच्यामध्ये तलावांची संख्या ही खूप जास्त आहे, म्हणून भंडारा जिल्ह्याला तलावांचा जिल्हा या नावाने देखील त्या ठिकाणी त्या जिल्ह्याला ओळखलं जातं. या तलाव ही जी काय तलाव आहेत या तलावामध्ये मासेमारी देखील मोठ्या प्रमाणात केली जाते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 तलाव. आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. डॅश डॅश हा स्वतंत्र व वैयक्तिक स्वरूपाचा सिंचन प्रकल्प असून त्याचे प्रमाण महाराष्ट्रात सर्वात जास्त आहे. आता या ठिकाणी आता कोणत्या प्रकारचा असा सिंचन प्रकल्प आहे जो वैयक्तिक स्वरूपाचा असं विचारलेला आहे. स्वतंत्र व वैयक्तिक स्वरूपाचा सिंचन प्रकल्प असून त्याचे प्रमाण महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त आहे. याच्यामध्ये ऑप्शन नंबर 1 धरणे, 2 तलाव, 3 विहिरी, 4 कारवे. आता धरणे तर माणूस काय करतो, धरणे हा माणूस वैयक्तिकरित्या किंवा स्वतंत्रपणे तर बांधू शकत नाही, त्याला खूप सारा खर्च येतोय, म्हणजे हे तर उत्तर बरोबर नाही. तलाव पण माणूस बांधू शकत नाही, हा मात्र शेततळी वगैरे माणूस आता घेऊ शकतोय. परंतु याच्यामध्ये विहिरी हे स्वतंत्र आला. याच्यामध्ये विहिरी जर बघितली, काही माणसाकडे जर समजा 4 पैसा आलं तर त्या ठिकाणी तो विहीर पाडू शकतो आणि विहीर पाडण्यासाठी त्याला कुठल्याही प्रकारची सरकारची परमिशन घ्यावं लागत नाही. जर त्याच्याकडे थोडं पैसा आलं तर तो विहीर पाडू शकतोय. जर पैसे जर नसतील तरी तो काय करू शकतो की कर्ज काढून विहीर पाडू शकतोय, त्याला पाहिजे तेव्हा तो विहीर पाडू शकतोय. जर समजा एखादा व्यक्ती दारिद्र्य रेषेखाली असेल तर त्याला सरकारतर्फे विहीर पाडण्यासाठी अनुदान देखील दिलं जातं. अशा प्रकारे काय ते विहिरी हा काय की जलसिंचनाचा कुठलाही स्वतंत्र आणि वैयक्तिक प्रकार आहे. याच्यामध्ये कालवे वगैरे नाही. या ठिकाणी जर ऑप्शन नंबर 3 विहिरी हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत.
महाराष्ट्रात विहिरींची संख्या सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आहे? आता ह्याच्यामध्ये विहिरींची संख्या कुठल्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आहे विचारलेलं आहे. या ठिकाणी ऑप्शन नंबर 1 अहमदनगर, 2 सोलापूर, 3 पुणे, 4 अमरावती. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये विहिरींची संख्या काय की सर्वात जास्त आहे. आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये जर बघितले त्या ठिकाणी ऊसाचं प्रमाण, ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. तुम्हाला माहीत असेल की अहमदनगर हा सर्वाधिक सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा आहे. त्या ठिकाणी नद्यांचं पाणी पण आहे, बरोबर आहे. त्यानंतर काय की विहिरींची संख्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये जास्त आहे, त्यामुळे ऊसाचं त्या ठिकाणी लागवड मोठ्या प्रमाणात केली जात असल्यामुळं अहमदनगर जिल्ह्यामध्ये साखर कारखान्याची सर्वाधिक संख्या ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्रातील जो काय पहिला जो काय सहकारी साखर कारखाना असेल किंवा जो काय इंग्रज सरकारच्या काळामध्ये स्थापन केलेला कारखाना असेल तो देखील अहमदनगर जिल्ह्यामध्येच आहे. कुठं आहे तो म्हणजे प्रवरानगर अहमदनगर या ठिकाणी काय की महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कुठं आहे? प्रवरानगर अहमदनगर या ठिकाणी, प्रवरानगर अहमदनगर या ठिकाणी आहे. कधी स्थापन केला? 1949-50मध्ये तो स्थापन केलेला आहे. तर याचं उत्तर आहे ते म्हणजे अहमदनगर, ऑप्शन नंबर 1 हे बरोबर आहे. तर पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. महाराष्ट्राचे भूपृष्ठ डॅश डॅश अग्निजन्य खडकाचे बनलेले असल्याने महाराष्ट्रात कूपनलिकेचे प्रमाण कमी आहे. या ठिकाणी आता कूपनलिका म्हणजे काय? कूपनलिका म्हणजे त्या ठिकाणी ड्रिल शिपद्वारे आपण बोर किंवा होल पाडतो, बरोबर आहे. ते अतिशय खोलपर्यंत आपण ते 1 फुटापेक्षा कमी व्यासाचं होल जे आहे ना, होल ते छिद्र आपण खूप खोलवर खडकामध्ये पाडतो असतो ड्रिल शिपच्याद्वारे, त्याला कूपनलिका किंवा बोर असं म्हटलं जातं. आणि हे जे काय कूपनलिका अतिशय खोल असल्यामुळे या ठिकाणी याच्यामध्ये जे काय लागणारं जे पाणी आहे ते जिवंत पाणी असतं. जिवंत पाणी म्हणजे वाहत्या झऱ्याचं पाणी, त्याला काय म्हणतात? जिवंत पाणी हे कूपनलिकेमध्ये असतं आणि ते पंपाच्या साहाय्याने ते शेतीसाठी वापरलं जातं. तर विचारले काय या ठिकाणी, तर महाराष्ट्राचे भूपृष्ठ डॅश डॅश अग्निजन्य खडकाचे बनलेले असल्याने महाराष्ट्रात कूपनलिकेचं प्रमाण कमी आहे. ऑप्शन नंबर 1 प्युमिस, 2 धारवाड, 3 ग्रॅनाइट, 4 बेसॉल्ट. तर 4 हे काय तर की बेसॉल्ट हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. कुठले? भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली ही जी काय जिल्हा आहेत ना, ही जिल्हा वैनगंगा नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत. कुठे आहेत? वैनगंगा नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत. याच्यामध्ये पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली डॅश डॅश जिल्हे म्हणून ओळखले जातात. ऑप्शन नंबर 1 कालव्याचे जिल्हे, 2 तलावांचे, 3 धरणांचे, 4 अवर्षणग्रस्त. त्या ठिकाणी तलावांचे जिल्हे म्हणून ओळखले जातात. या भागामध्ये जर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी जर बघितले तलावांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आढळून येते. काय वरतीच आपण बघितले त्या ठिकाणी काय की भाताचं पीक वगैरे त्या ठिकाणी ऊस आणि भात वगैरे घेतलं जातं या तलावातील पाण्याचा वापर करून. या ठिकाणी ऑप्शन नंबर 2 तलाव हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. तर पुढील प्रश्न आपण बघणार आहोत.
महाराष्ट्रातील सिंचन क्षेत्रानुसार सिंचन क्षेत्र उतरत्या क्रमाने लावा. म्हणजे काय की महाराष्ट्रामध्ये जे काय शेतीसाठी, शेतीच्या पाण्यासाठी याच्यामध्ये कोणत्या स्रोतांचा वापर केला जातोय, त्याचं काय केलं की या ठिकाणी कोणत्या साधनाचा वापर केला जातोय, सर्वात जास्त साधन आहे ना त्याचं उतरत्या क्रमाने आपल्याला विचारले, म्हणजे सर्वात जास्त वापर केला जातो त्याचं सर्वात आधी येणार आणि सर्वात कमी वापर केला जातो ते सर्वात शेवटी येणार या ठिकाणी. तर हे ऑप्शन दिलेले आहे, त्यामध्ये ऑप्शन अ विहिरी, ब सरकारी कालवे, क तलाव, ड खाजगी कालवे. तर यांचं जर पहिले विहिरींची महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं, याच्यामध्ये आपण पहिला भाग बनवलेला आहे, त्याच्यामध्ये की भारतातील जलसिंचन याच्यामध्ये मी सांगितलेलं की भूजल स्रोत कोणता आहे आणि भूपृष्ठीय स्रोत कोणता आहे हे मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि भूजल स्रोतांचा सर्वाधिक वापर केला जातो आणि ते किती टक्के केला जातो, 61% वगैरे काय केलं की भारतामध्ये त्याचा वापर केला जातो. म्हणजे सर्वात जास्त वापर जर बैला भूजल स्रोतांचा वापर केला तर विहिरी आणि कूपनलिका हे काय की भूजल स्रोत. याच्यामध्ये जर बघितले विहिरी हे काय तर महाराष्ट्रामध्ये पण विहिरींचा सर्वात जास्त वापर केला जातोय. त्यानंतर सरकारी कालव्यांचा वापर केला जातोय, 3 नंबरला तलावांचा वापर केला जातो आणि 4ला एक खाजगी कालव्यांचा वापर केला जातोय. म्हणजे याचा क्रम जर बघितला आपल्याला उतरता क्रम लावायला सांगितलेला आहे, अ ब क ड हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर बरोबर आहे. आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील पाटबंधारे विकास महामंडळ व त्यांचे स्थापना वर्षे यांची बरोबर जोडी ओळखा. तर महाराष्ट्रामधील जी काय पाटबंधारे विकास महामंडळ आहे त्यांची स्थापना कधी झाली यांची बरोबर जोडी ओळखायला सांगितलेलं आहे. या ठिकाणी ऑप्शन नंबर 1 दिले आहे विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ 1997मध्ये स्थापना, हे विधान बरोबर आहे. त्यानंतर जर बोलले तापी पाटबंधारे विकास महामंडळ 1997 हे पण बरोबर. आता तापी जर म्हटलं, तापी नदी जर बोलले खानदेशामधून वाहते. खानदेशामध्ये कुठले जिल्हे येतात, 3 जिल्हे येतात, त्याच्यामध्ये धुळे, जळगाव, धुळे आणि नंदुरबार हे 3 जिल्हे आहेत. या खानदेशामधून काय होते की तापी नदी वाहते आणि त्याचं मुख्यालय देखील त्या खानदेशामध्येच आहे. ते नेमकं मुख्यालय कुठं आहे ते आपण पुढं बघणारच आहोत. तापी पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना 1997मध्ये झाली, हे विधान बरोबर आहे. कोकण पाटबंधारे विकास महामंडळ 1997 याची स्थापना 1997मध्ये झालेली आहे. म्हणजे ही जी काय तिन्ही जी काय पाटबंधारे विकास महामंडळ आहेत 1997मध्ये स्थापन झालेले आहेत. याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतोय. हे 3 विधानं दिली जातील आणि एखादा दुसरं विधान दिलं जाईल की आणि त्याच्यामध्ये विचारलं जाईल खालीलपैकी कोणत्या पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना 1997मध्ये झालेली नाही असा प्रश्न विचारला जाऊ शकतो याच्यावरती. तर याचं उत्तर या ठिकाणी ऑप्शन नंबर 4 सर्व बरोबर हे काय तर त्याचं उत्तर आहे. आता त्यानंतर आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत.
महाराष्ट्रातील पाटबंधारे विकास महामंडळ व त्यांचे स्थापना वर्ष यांची चूक जोडे ओळखा. काय की महाराष्ट्रातील पाटबंधारे विकास महामंडळ आणि त्यांची स्थापना वर्ष, या ठिकाणी ऑप्शन नंबर 1 कृष्णा खोरे विकास महामंडळ हे बरोबर आहे का? आपल्याला चूक जोडी ओळखायला सांगितलेले हे चूक, सॉरी, कृष्णा खोरे विकास महामंडळ 1997 हे चूक विधान आहे, चूक विधान आहे. 1996 मध्ये स्थापना झाली. कधी? 1996. 1996 मध्ये त्याची स्थापना झालेली आहे. हे ऑप्शन नंबर 1 आहे की चूक आहे. 1996 मध्ये त्याची स्थापना झालेली आहे. त्यानंतर ऑप्शन नंबर 2 गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ. आता याच्यामध्ये ही जी स्थापना 1998 मध्ये झाली हे विधान बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं ऑप्शन नंबर 1 हे काय तर याचं काय की उत्तर बरोबर, आपल्याला चूक विधान ओळखायला सांगितले म्हणून ऑप्शन नंबर 1 हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील पाटबंधारे विकास महामंडळ व त्यांचे मुख्यालय यांची चूक जोडे ओळखा. या ठिकाणी आतापर्यंत आपण काय बघितलं, याच्यामध्ये पाटबंधारे विकास महामंडळ आणि त्यांची स्थापना वर्ष बघितली. आता या ठिकाणी पाटबंधारे विकास महामंडळ आणि त्यांची मुख्यालय बघायचे आहेत. त्याच्यामध्ये पहिलं जे आहे विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ याचं मुख्यालय कुठं आहे तर नागपूरला. हे विधान बरोबर आहे, कारण की विदर्भ म्हटलं त्या ठिकाणी विदर्भ याच्यामध्ये नागपूर आणि अमरावती हे दोन प्रशासकीय विभाग मिळून त्या ठिकाणी विदर्भ बनलेला आहे. तर विदर्भ या विभागाचं मुख्यालय कुठं आहे? नागपूरलाच आहे. त्याप्रमाणेच काय की विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ याचं मुख्यालय देखील कुठं आहे तर नागपूर या ठिकाणीच आहे. त्यानंतर तर तापी पाटबंधारे विकास महामंडळ, तापी पाटबंधारे याचं मुख्यालय जळगाव या ठिकाणी, हे पण बरोबर आहे. तापी नदी आपण याच्या आधीच मी सांगितले तापी नदी खानदेशामधून वाहते. खानदेशामध्ये कुठले जिल्हा आहेत? जळगाव, धुळे आणि नंदुरबार. धुळ्यामधून नंदुरबार वेगळा झाला होता, बरोबर आहे. म्हणून हे काय की खानदेशामधील जळगाव जो जिल्हा आहे ना त्या ठिकाणी काय की तापी पाटबंधारे विकास महामंडळाचं मुख्यालय आहे. नंबर 3 कोकण पाटबंधारे विकास महामंडळ हे विधान या ठिकाणी चूक आहे, आपल्याला चूक विधान ओळखायला सांगितलंय म्हणून याचं उत्तर जे आहे ना ऑप्शन नंबर 3 हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे, आपल्याला चूक विधान ओळखायला सांगितलेलं आहे. कोकण पाटबंधारे विकास महामंडळ जे आहेत ना त्याचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. मुंबई आता याच्यामध्ये कोकणमध्ये जर बघितलं, कोकणमध्ये एकूण 7 जिल्हे येतात. त्याच्यामध्ये कुठलं कुठलं 7 जिल्हे आहे क्रमानं उत्तरेकडून दक्षिणेकडे या, त्याच्यामध्ये जर बघितलं की पालघर आहे, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे 7 जिल्हे काय कोकणामध्ये येतात. आणि मुंबई या ठिकाणी काय की कोकण पाटबंधारे विकास महामंडळाचं मुख्यालय आहे. या ठिकाणी जर ऑप्शन नंबर 3 हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत.
महाराष्ट्रातील पाटबंधारे विकास महामंडळ व त्यांचे मुख्यालय यांची चूक जोडी ओळखा. या ठिकाणी पण आपल्याला चूक जोडी ओळखायला सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे हे विधान बरोबर आहे, पुणे या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे. गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ औरंगाबाद हे विधान पण या ठिकाणी बरोबर आहे. या ठिकाणी जर बघितले गोदावरी नदी जी आहे ती मराठवाड्यामधून वाहते. गोदावरी नदी कुठून वाहते? मराठवाड्यामधून वाहते. आणि मराठवाड्याचं जे काय मुख्यालय कुठं आहे? औरंगाबाद या ठिकाणी आहे. त्याच्यावरून गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ याचं मुख्यालय देखील कुठं आहे? तर ते म्हणजे औरंगाबाद या ठिकाणी आहे. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं ऑप्शन नंबर 2 हे काय आपलं त्याचं उत्तर बरोबर, आपल्याला चूक विधान ओळखायला सांगितलं होतं. या ठिकाणी जर बघितलं चूक, या ठिकाणी कुठलंच चूक नाही, या ठिकाणी दोन्ही विधानं बरोबर आहेत, म्हणून या ठिकाणी जर बघितलं ऑप्शन नंबर 4 हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील सिंचनाची साधने आणि त्यांचे प्रमाण यांची चूक जोडी ओळखा. आता महाराष्ट्रामधील सिंचनाची साधने दिलेली आहेत आणि त्यांचा वापर किती प्रमाणात होतो त्यांची या ठिकाणी चूक जोडी ओळखायला सांगितलेलं आहे. विहीर 60% हे या ठिकाणी जर बघितलं, विहिरींचं जर बघितलं 60% हे या ठिकाणी 60% नाही, या ठिकाणी या ठिकाणी याचं उत्तर ऑप्शन आपल्याला या ठिकाणी चूक जोडी ओळखायचं असेल ऑप्शन नंबर 1 ही चूक आहे. या ठिकाणी 55% हे काय तर त्याचं उत्तर आहे. म्हणजे विहीर जे विहिरीचं प्रमाण जर बघितलं की महाराष्ट्रामध्ये 55%, किती 55% हे म्हणजे काय की हे ऑप्शन नंबर 1 चूक आहे. 55% याचा काय की याचा वापर महाराष्ट्रामध्ये किती 55%. त्यानंतर कालवे व धरणे 22.5% हे विधान पण काय की बरोबर आहे. त्यानंतर तलाव हे विधान बरोबर आहे आणि उपसा सिंचन 8% हे पण बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 1 जो आहे ना ह्याच्यामध्ये 55% पाहिलं होते ते 60% दिलेलं आहे. कालवे व धरणे 22.5%, तलाव 14.25% आणि उपसा सिंचन 8%. म्हणजे ऑप्शन नंबर 1 आपल्याला हे काय की याचं उत्तर आहे. आपल्याला चूक विधान ओळखायला सांगितलं होतं म्हणून त्याचं उत्तर ते आहे. आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. गोदावरी नदी प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या विभागातून वाहते? आता वरतीच मी सांगितलं होतं तुम्हाला गोदावरी नेमकी कुठून वाहते. ऑप्शन दिलेले आहेत खानदेश, विदर्भ, मराठवाडा आणि कोकण. मराठवाडामधून काय होतं की गोदावरी नदी प्रामुख्याने जर बघितली मराठवाडामधून वाहते. कुठं? मराठवाडा. आणि मराठवाडा गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ याचं मुख्यालय कुठं आहे? औरंगाबाद. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत.
5 डिसेंबर 2014च्या जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत किती फुटाखालील बोरवेल्स पाडण्यास बंदी घातलेली आहे? काय 5 डिसेंबर 2014च्या जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत किती फुटाखालील बोरवेल्स पाडण्यास बंदी घातलेली आहे? ऑप्शन नंबर 1 100 फूट, 2 200 फूट, 3 300 फूट, 4 400 फूट. याचं उत्तर आहे ते म्हणजे 200 फुटे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. या ठिकाणी जर बघितलं की कशासाठी केलं होतं, त्याच्यामध्ये जलयुक्त शिवार योजना जी आहे ना ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. कशासाठी? ते दुष्काळावरती मात करण्यासाठी, जे काय दुष्काळग्रस्त जिल्हा आहे त्या जिल्ह्यामधील पाण्याची पातळी वाढवण्यासाठी या ठिकाणी काय केलं, ते तलाव असेल किंवा त्यानंतर कालवे असतील किंवा दुसरं कुठलं जे काय ज्या ठिकाणी सरकारनं जे काय पूर्वी जे काय कामं केलेले आहेत त्या ठिकाणी जर समजा तलावामध्ये जर गाळ साचला असेल ते गाळ काढायचा, जेणेकरून त्या ठिकाणी पाणी साठप जो आहे ना मोठ्या प्रमाणात वाढेल. वेगवेगळ्या प्रकारची जलसंधारणाची कामं करायची जेणेकरून पाण्याची पातळी जमिनीची वाढवायची, अशा प्रकारचे लक्ष आहे. 2000 हे जे काही लक्ष जे होतं ना 2019पर्यंत ते जे काय दुष्काळमुक्त जिल्हा आहेत ना ते जिल्हा दुष्काळमुक्त करा, म्हणजे दुष्काळ ज्या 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 जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडतोय असं जिल्हा दुष्काळमुक्त करायचं, अशा प्रकारचे टार्गेट ठेवलं होतं. कधीपर्यंत? 2019पर्यंत. आणि ही जी काय जलयुक्त शिवार योजनेअंतर्गतच हा जो नियम बनवला होता की 200 फुटाखालील बोरवेल पाडण्यास बंदी घातली होती. याचं कारण काय, आता याच्यामध्ये बोरवेल पाडण्यामुळे काय होतं की हे खूप खोल असतात, त्यामुळे काय होतं की वरच्या थरा जमिनीतील वरच्या थरातील पाणी हे खालच्या थरामध्ये जातं. त्यामुळे काय होतं की जमिनीची पातळी जी आहे ना, पाण्याची पातळी आहे ती जमिनीतील खूप खाली जाते. यावर मात करण्यासाठी काय केले की हा जे याच्यामध्ये अट्ट घातली होती की कायदा नियम बनवला होता की याच्यामध्ये 200 फुटाच्या खाली विहीर आपलं बोरवेल पाडायचं नाही. आता अण्णा हजारे जर तुम्हाला माहीत असेल, राळेगण सिद्धीचे शिल्पकार आहेत अण्णा हजारे, त्यांनी त्यांच्या गावामध्ये राळेगण सिद्धी या ठिकाणी जर बघितलं तर त्यांनी असा एक नियम केला होता की जे काय फेल गेलेले जे काय बोर्स आहेत किंवा होल्स आहेत ते सिमेंटनं मुजवून टाकायचे, म्हणजे जेणेकरून जे काय पाण्याची पातळी जी खाली गेलेली आहे ती वरती आणण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आणि त्या गावकऱ्यांनी सर्व जनतेने त्यांचं ऐकलं आणि त्यांनी सिमेंटनं काय केलं की ते बोरवेल्स ते मुजवून टाकलं होतं आणि काही 1-2 वर्षामध्ये त्यांना त्याचा चांगला परिणाम त्या ठिकाणी दिसून आला. असं त्याच्या ठिकाणी परिणाम असा झाला की त्या ठिकाणी पाण्याची पातळी खूप वाढली होती. ज्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये पिण्याचं पाणी नव्हतं त्यावेळेला उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी शेतीसाठी देखील थोड्या प्रमाणात पाणी उपलब्ध होऊ लागलं होतं. अशा प्रकारचे काय की अण्णा हजारे एक चांगले लीडर आहेत, त्यांचं जनतेनं ऐकलं आणि त्यांनी अण्णा हजारेंनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी जनतेनं ऐकलं आणि त्यांचा त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. तर तुम्ही पण तुमच्या गावामध्ये अशा प्रकारची योजना करू शकता. जर तुम्ही बोरवेल पाडत असाल तर त्या ठिकाणी बोरवेल पाडण्यापेक्षा जर तुम्ही जलसंधारणचं करण्याचं काम जर केलं किंवा त्या ठिकाणी शेततळी तुम्ही पाडली तर खूप सारा फायदा होईल. याच्यामध्ये बोरवेल्समुळे काय होतं की याच्यामुळे पाणी लागतं किंवा ना लागतं, याच्यामुळे काय होतं की तोटा पण होतो आणि याच्यामुळे काय होतं की पाण्याची पातळी पण खाली जाते. त्यामुळे काय की जी काय बोरवेल्स वगैरे आहेत ते पाडण्याच्या नादी लागलं नाही पाहिजे जर शहाणं असाल तर, बाकीची तुमची मर्जी. याचं उत्तर आहे म्हणजे ते म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात डॅश डॅश इतके क्षेत्र आवर्षण प्रवण आहे. म्हणजे आवर्षण प्रवण म्हणजे काय, दुष्काळी भाग. महाराष्ट्रामध्ये डॅश डॅश इतके क्षेत्र आवर्षण प्रवण आहे म्हणजे दुष्काळी क्षेत्र आहे. तर त्याच्यामध्ये ऑप्शन नंबर 1 40,000 चौरस किलोमीटर, 2 50,000, 3 55,000, 4 62,000 चौरस किलोमीटर. या ठिकाणी 62,000 चौरस किलोमीटर हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. याच्यामध्ये कुठलं जिल्हा आवर्षण प्रवण आहेत महाराष्ट्रातील ते पण आपण पुढील प्रश्नाच्या सहाय्याने आपण बघणारच आहोत. चला मग आता पुढील प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा आवर्षण प्रवण क्षेत्रात येत नाही? या ठिकाणी दुष्काळी भागामध्ये कुठला जिल्हा येत नाही महाराष्ट्रामधील असं विचारलेलं आहे. ऑप्शन नंबर 1 सिंधुदुर्ग, 2 पुणे अहमदनगर, 3 पुणे अहमदनगर हे ऑप्शन 2 वेळा रिपीट झालेले आहेत. 4 नंबरला सातारा, सांगली, धुळे, 5 नंबरला सोलापूर, उस्मानाबाद. या ठिकाणी जर बोलले सिंधुदुर्ग जिल्हा हे काय आवर्षण प्रवण क्षेत्रामध्ये येत नाही, कारण का सिंधुदुर्ग जिल्हा हा कोकणामध्ये आहे आणि कोकणामध्ये तुम्हाला माहीतच आहे की मुसळधार पाऊस असतोय, बरोबर आहे. म्हणून हे जे काय याचं उत्तर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर 1 सिंधुदुर्ग. बाकीचं राहिलेले जिल्हे जे आहेत ना पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, धुळे, सोलापूर, उस्मानाबाद हे दुष्काळी भागामध्ये येतात, म्हणजेच आवर्षण प्रवण क्षेत्रामध्ये हे जिल्हे येतात. आता पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. आता आपण या भागामध्ये महाराष्ट्रात जलसिंचन याच्याबद्दल माहिती बघितलेली आहे, पण या ठिकाणी 20वा प्रश्न भारतातील घेतलेला आहे. याचं कारण काय आहे, ज्यावेळेला मी याच्या आधी भारतासंबंधित जलसिंचन या संबंधित जो काही लेक्चर दिलं होतं त्यामध्ये हा प्रश्न खूप भारताबद्दल हा खूप महत्त्वाचा प्रश्न राहिला होता, तो नंतर माझ्या लक्षात आला, म्हणून या ठिकाणी या लेक्चरमध्ये हा 20वा प्रश्न भारताबद्दल ॲड करत आहे. तो प्रश्न असा आहे की भारतातील एकूण भूभागापैकी डॅश डॅश इतके क्षेत्र लागवडीखाली आहे. या ठिकाणी जर बोला ऑप्शन नंबर 1 40%, 2 50%, 3 60%, 4 70%, तर याचं उत्तर आहे ते म्हणजे 60% हे काय तर त्याचं उत्तर बरोबर आहे. म्हणजे आपण आज जर बघितलं महाराष्ट्रातील जलसिंचन आणि भारतातील जलसिंचन हे दोन्ही टॉपिक आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. हे भूगोलातील महत्त्वाचे टॉपिक आहेत. तर त्यावेळेला तुम्ही हे लक्ष देऊन हा व्हिडिओ बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, माझा चॅनल शेअर करा. म्हणजे ज्या वेळेला मी महत्त्वाचे टॉपिक ज्या वेळेला अपलोड करतो त्यावेळेला त्याचा फायदा तुम्हाला होईल, तुम्ही तो स्टडी कराल.
आणि तुमच्या स्टडीमध्ये देखील काय होत की थोडाफारसा हातभार लागेल. त्यावेळेला जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला like, share आणि सबस्क्राईब नक्की करा. चला मग मी Navnath kadam, तुमचा मित्र Navnath kadam निरोप घेतोय. धन्यवाद.